आलेलो आहोत. तसं पण जरा हनीटस वगैरे आहे का गोळी? कधी गोळी चघळायला आहे का? घसा गाडीत आहे, थोडं बोलून बोलून घसा काय विक्सच आहे ना, तर भलतं काय जुबान केसरी नाही ना, नाहीतर असं करायला लागेल. नाही म्हणजे केसरी आपलं रक्त आहेच, पण एक आनंदाची गोष्ट हीच आहे की जेव्हा एक वर्षापूर्वी आपलं सरकार जरी नाही आलं तरी आपल्या आमदारांनी काय काय काम केलं, आपल्या स्थानिक आमदारांनी सर, आणि खास करून स्थानिक आमदार जे आपल्या पक्षाचे आहेत, तरुण आमदार आहेत, त्यांनी काय काय कामं केलेली आहेत हे पाहून अभिमान पण वाटतो आणि आनंद पण होतो की आम्ही असं काम करून दाखवत असतो. हा विश्वास पक्का बसतो. कारण एरवी जर आपण पाहिलं आणि आता जर आपण महायुतीचा जो प्रचार आहे, म्हणजे मिंदेंची सेना असेल, दादांची टोळी असेल किंवा फडणवीस साहेबांची टोळी असेल, ह्यांच्याकडून जो काही प्रचार आपण ऐकत आहोत हा सगळा प्रचार कशावर आधारित आहे? भलत्या सलत्या विषयांवर, देशाच्या बॉर्डरवर, सगळं काही वेगळं काही म्हटलं जातं. पण हे सगळं जरी आपण पाहिलं तरी एक महत्वाचं आहे की आपण काय काम करणार आहोत, आपण काय देणार आहोत, ह्याच्यावर आपण फोकस करत आलेलो आहोत. तसं पण जरा हनीटस वगैरे आहे का गोळी? कधी गोळी चघळायला आहे का? घसा गाडीत आहे, थोडं बोलून बोलून घसा नाही, लवंग नाही, गाडीत हनीटस. काय दिवसभर बोलून बोलून जरा असो, होईल ते होईल, बघू. एक जे आपण हा विषय मांडत आलेलो आहोत, सातत्याने मांडत आलेलो आहोत की घरांचा प्रश्न, घरांचा प्रश्न, घरांचा प्रश्न, हाच घरांचा प्रश्न. दोन मिनिटं थांबूच मला वाटतं जरा. हनीटस, हनीटस किंवा विक्स नाही नाही बोलतो मी येईपर्यंत. तर हा जो प्रश्न आहे घरांचा, मला वाटतं फार महत्वाचा आहे. आतापर्यंत जसा उल्लेख होत चाललेला आहे बीडीडीचा प्रश्न, बीडीडीचा प्रश्न, हा विक्स की गोली लो, खिचखिच दूर करो. काय विक्सच आहे ना, तर भलतं काय जुबान केसरी नाही ना, नाहीतर असं करायला लागेल. नाही म्हणजे केसरी आपलं रक्त आहेच, पण <clears throat> तर आज जे आपण आमदारांकडून काम ऐकलेलं आहे, ह्या पुढे जाऊन जो आपल्याला काही घरांचा प्रश्न सोडवायचा आहे तो मला वाटतं फार महत्वाचा ठरतो. शेजारी जरी आम्ही असलो तरी वर्षानुवर्ष मी ऐकत आलेलो आहे, पाहत आलेलो आहे की हा विषय आपल्या गव्हर्नमेंट कॉलनीचा विषय असेल, आज सगळे आपण खिडक्यांमधून ऐकताय, बाल्कनीमधून ऐकताय, हा विषय जो आहे कदाचित उद्धव साहेबांसाठी आहेच, मोठ्या साहेबांसाठी म्हणजे माझ्या आजोबांसाठी महत्वाचा होता आणि आमच्या सर्वांसाठी आम्ही एक कर्तव्य म्हणून की आमचे शेजार धर्म पाळत असलो तरी आपले जे कर्मचारी आहेत, शासनाचे जे कर्मचारी आहेत, महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, बीएसटीचे जे कर्मचारी आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, ज्या ज्या लोकांनी ह्या मुंबईची असेल, ह्या महाराष्ट्राची असेल, तीस वर्ष चाळीस वर्ष पिढ्यानपिढ्या ज्यांनी सेवा केलेली आहे त्यांना मुंबईमध्ये त्यांच्या हक्काचं घर मिळायलाच पाहिजे. ह्या ध्येयाने आणि ह्या धोरणाने आपण पुढे चाललेलो आहोत. पण हे काम करत असताना अर्थात अनेक वर्ष आपण पाहिलं असेल आपला संघर्ष कुठेही काही थांबत नव्हता, आपला लढा कुठेही थांबत नव्हता. आपण जी कामं करत आलेलो आहोत त्याचसोबत घरं कशी द्यायची हा जो संघर्ष आहे हा फार महत्वाचा आहे. आणि हा संघर्ष पुढे नेण्यासाठी मोर्चे काढले, आंदोलनं झाली अनेक वर्ष. जसं आता अनिल परबजी सांगत होते की एकवीस वर्ष ते अधिवेशनात मांडत आलेले विषय आहेत, वरुण आणि मी मांडत आलेलो आहे. पण हे सगळं झाल्यानंतर देखील हा विषय का सुटत नाही ह्याला जर तुम्हाला उत्तर पाहिजे असेल तर एकच उत्तर आहे, भाजप, भाजप, भाजप. भाजपचे जे उत्तर आहे ते हेच होतं. माझ्याकडे जसं पोलीस कर्मचाऱ्यांचा जो विषय आहे हाच आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना देखील तीस तीस वर्ष सेवा करूनही जर घरं का मिळत नाहीयेत तर घर एवढ्यासाठीच मिळत नाहीयेत, कारण जेव्हा आम्ही मुख्यमंत्र्यांकडे गेलो तेव्हा त्यांनी मला सांगितलं, आदित्य जर आज ह्या पोलीस कर्मचाऱ्यांना आपण घर दिलं तर दुसऱ्यांचं काय, आपल्याला सगळ्यांना घर द्यायला लागेल. आणि हेच हाच जो विषय आहे तो मी त्यांना सांगितलं की तो हा विषय आम्ही सोडून दाखवलेला आहे. बीडीडी चाळ जिथे आम्ही केली आहे, पोलीस कर्मचाऱ्यांना देखील आम्ही घरं दिलेली आहेत, शासकीय कर्मचाऱ्यांना घरं देत होतो, मग तुमचं काय अडतंय? पण अडत, सॉरी, माझा घसा जरा आतून खवखवत असल्यामुळे थोडं मध्ये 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 पॉज घेऊन बोलत आहे, कुठचाही दुसरा पॉज नाहीये हा. पण हे जरी झालं तरी आज मी तुम्हाला एवढंच सांगतो, कारण मी जास्ती वेळ आज आत्ता बोलू शकत नाही, संध्याकाळी पण मला भाषण करायचं आहे, थोडा घसायला मी आराम देण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या विषयाला वरुण आपण, अनिल परबजी आपण, रोहिणताई आपण तोडगा काढलेला आहे.